नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका जोमात सुरू आहे, प्रचारही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जसे जसे निवडणुकीचे दिवस जवळ येते तसा तसा प्रचार मात्र मोठा सुरू आहे. सध्या मी प्रभाग दहामध्ये आहे आणि प्रभाग दहामध्ये अ, ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत सुनीता दीपक तभाने ताई अ, माझ्यासोबत आहे. अ, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या प्रभागात नेमका काय समस्या आहे. ताई, डब्ल्यू एच न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल, अ, तुम्ही आता निवडणुकीमध्ये उभे आहेत, काय समस्या काय आहे तुमच्या प्रभागा प्रभागामध्ये?
अ, मी प्रभाग दहामधील अ, सुनीता दीपक तभाने. अ, माझ्या प्रभागात अ, खूप समस्या आहेत, तशा रोडचे आहेत आणि पावसाळ्यात तर जे गडर लाईनचं पाणी आहे ते रस्त्यावरून वाहते, लोकांच्या घरात सुद्धा जाते ते.
हम्म. हम्म.
ही खूप मोठी समस्या आहे इथे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पाण्याचे आहेत. अ, अ, शुद्ध पाणी पावसाळ्यात तर खूप घाणेरडं पाणी असते, पिण्यालायक नसते ती.
पाणी, शुद्ध पाणी मिळते ते? हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
ही सध्या
काही इथे मग टँकर मुक्त आहे की टँकर येतात?
अ, नाही, तसं तर टँकर मुक्त आहे, पण एकच वेळेस पाऊ पाणी येते या एरियामध्ये, प्रभाग दहामध्ये.
हम्म, हम्म. हम्म. तुमच्यावर काँग्रेसने एक भरोसा ठेव दिलेला आहे, ठेवलेला आहे की बाबा नगरसेविका झाल्याच्या नंतर ह्या कामं करतील, अ, म्हणजे ग्राउंड लेवलवर. शिक्षणाच्या संदर्भातला मी तुम्हाला प्रश्न घेतो, शिक्षणाच्या संदर्भात तुमची भूमिका काय राहील? कारण आपण बघतो आहे की महानगरपालिकेच्या शाळा ज्या आहेत, म्हणजे जिथून गरीब मुलांना शिक्षण मिळते, त्या शाळा चक्क बंदच झालेल्या आहे. अशा वेळी तुमचं पाऊल काय राहील शिक्षणाच्या संदर्भात?
हो, सध्या जे आपले सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, त्यांनी तर शिक्षणाकडे दुर्लक्षच करत आहे.
हम्म.
त्यांना वाटते की गरीब लोकांनी शिकायलाच नाही पाहिजे आणि मेन जे गरीब आहेत त्यांनी गरीबच राहायला पाहिजे, त्यांच्या मुलांनी शिक्षण नाही घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म.
हे सरकारचे धोरण आहे. आता जे सरकार आहे, जर आमचे काँग्रेस पार्टीचे सरकार आले तर आम्ही शिक्षणावर जास्त जोर देऊन जे गरीब लोक आहेत, जे गरीब जनता आहे, स्लम एरियातले मुलं आहेत, त्यांच्यासाठी शाळेतील शिक्षण मोफत आम्ही सुरू करण्याचा प्रयत्न करू आणि नक्की करू.
हम्म. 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 म्हणजे इंग्रजी इंग्रजी शिक्षण तुम्ही अ, द्याल महानगरपालिकेच्या?
हो हो, नक्कीच आम्ही आमच्याकडून तो खूप प्रयत्न करू, कारण गरीब जनतेने शिक्षण घ्यायलाच पाहिजे.
हम्म, हम्म. कारण महानगरपालिकेच्या शाळा बंद झाल्या असल्यामुळे गरीब मुलांना अ, म्हणजे दुसऱ्या शाळेत, प्रायव्हेट शाळेत शिक- शिकावं लागते फीज देऊन.
हे फीज वगैरे सगळं बंद?
हां हां कारण ते फी देऊच शकत नाही. गरीब जनता कुठून देणार आहे?
नाही देऊ शकत,
त्यांच्याकडे रोजगार नाही आहे, पैसा नाही आहे. प्रायव्हेट शाळेत भरपूर फीस असते आणि ती गरीब जनता नाही देऊ शकणार.
नाही देऊ शकत. म्हणजे रिक्षावाल्यांचा मुलगा सुद्धा एक चांगला सीबीएसई च्या याच्यामध्ये शाळेत शिकला पाहिजे, ती सोय तुम्ही जर निवडून आल्या तर कराल?
हो, नक्कीच मी माझ्याकडनं प्रयत्न करेल आणि ती करून उपलब्ध करून देणार.
तुम्ही आता डब्ल्यू एच न्यूजवर हे ग्वाही देताय, तर तुम्ही खरंच निवडून आल्याच्या नंतर हा पहिला मुद्दा तुम्ही मांडणार महानगरपालिकेत?
हो हो, मी मांडणारच आणि ते जरुरीसुद्धा आहे आणि गरीब मुलांनी शिक्षण घ्यायलाच पाहिजे.
हम्म, निश्चितच प्रत्येक गरीब मुलांना, म्हणजे गरीब असो किंवा श्रीमंत असो, कोणी असो, पण प्रत्येकांना शिक्षणाचा हा अधिकार दिलेला आहे, पण तो मिळाला पाहिजे. पण होतं काय आहे, महानगरपालिकेची शाळा बंद असल्यामुळं गरिबांना पाहिजे तसं शिक्षण मिळत नाही आणि त्यांना ना इलाजास्त म्हणजे प्रायव्हेट शाळेत त्यांना ऍडमिशन करावं लागते. शिक्षणाचा मोठा बाजारीकरण झाला असं नाही वाटत तुम्हाला?
हो, बिलकुलच आहेच.
ताई, शिक्षणासोबतच कसं आहे, प्रभागातल्या नागरिकांचं आरोग्य सुद्धा सुदृढ असलं पाहिजे, ही सुद्धा जबाबदारी असते महानगरपालिकेची. म्हणजे तुम्ही नगरसेविका झाल्याच्या नंतर ही तुमची जबाबदारी राहील. तुमच्या प्रभागात काही दवाखाने वगैरे आहे महानगरपालिकेचे?
नाही नाही, प्रभाग दहामध्ये तर आहेतच नाही, सरकारी हॉस्पिटल नाही आहेत आणि प्रायव्हेट आहेत तर ते भरपूर फीस घेतात आणि तेवढे गरीब लोक नाही देऊ शकणार ते आणि त्याच्यामुळे त्यांचं आरोग्य नेहमी सतत स्वस्थ नसते.
हम्म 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 मग अशा वेळी तुमच्या प्रभागात एक सरकारी दवाखाना महानगरपालिकेच्या वतीने उघडला पाहिजे, याच्यासाठी काय प्रयत्न राहील तुमचे?
हो, महानगरपालिकेकडून कडून इथे सरकारी हॉस्पिटलची आम्ही सेवा उपलब्ध करून देऊ, ही प्रथम जबाबदारी राहील आमची.
हम्म प्रसूती म्हणजे डिलिव्हरीच्या संदर्भात सुद्धा इथे महिलांना बाहेर जायचं काम नाही पडलं, अशी काही सोय वगैरे सगळ्या म्हणजे तपासण्या इथं झाल्या पाहिजे.
हो, निश्चितच झाल्याच पाहिजे आणि ते व्हायलाही पाहिजे. आपल्या प्रभागात असेल तर जे जनता आहे आपली प्रभागातली त्यांना त्रास होणार नाही, त्यांना फार लांब जावे लागणार नाही आणि आपल्या प्रभागातच ते उपलब्ध राहील तर जनतेसाठी खूप सोयीचे होईल ते.
हम्म बिलकुल हम्म सोयीचं होईल, बिलकुल नक्कीच आपल्या प्रभागात जे आहे आरोग्याची सोय असली पाहिजे, म्हणजेच आपल्या प्रभागातील नागरिकांना ते सोय इथे उपलब्ध होईल. तर आणखी एक प्रश्न घेतो तुम्हाला, सरकारनं लाडक्या बहिणीला खूप पैसे दिले आहे, तर अशा वेळी काही लाडक्या बहिणीचा काही परिणाम होईल तुमच्यावर? म्हणजे कारण सरकारने दिली आहे, बीजेपी सरकारनं, तुम्ही काँग्रेसकडून उमेदवारी आहे, अशा वेळी त्या लाडक्या बहिणींना तुम्ही कसं समजावणार आहे?
हो, ही निश्चितच आहे, कारण हे निवडणुकीपर्यंतच फंड आहे. आता लाडक्या बहिणींना फक्त निवडणुकीपुरते त्यांना साडेचार हजार वगैरे त्यांच्या अकाउंटमध्ये येऊ शकतात.
आले पैसे?
हा, आलेही असतील आणि हा फक्त निवडणुकी पर्यंतच असतो, त्याच्यानंतर ते काही होणार नाही. आणि हा बीजेपीचा फंडा आहे फक्त वोट बँक आपल्याकडे करण्यासाठी.
हम्म. तर अशा वेळी तुम्ही त्या महिलांना काय कसं समजावणार म्हणजे?
हो, आम्ही महिलांना समजवू की फक्त पंधराशे दर महिन्याला एवढ्यानी काही होणार नाही, एवढ्या पंधराशेमध्ये आपण काही पूर्ण महिनाभर खर्च चालणार नाही. आणि हा फक्त बीजेपीचा फंडा आहे वोट बँक आपल्याकडे घेण्याचा.
हम्म. हम्म, हम्म. तर मानतील लाडक्या बहिणी तुम्ही सांगितल्यावर प्रभागातल्या?
निश्चितच ऐकतील, कारण त्यांनाही समजून येणार आहे की महागाई इतकी आहे आणि फक्त पंधराशे रुपयात महिन्याला काहीच होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हे सरकारचे, बीजेपी सरकारचे वोट घेण्यासाठी हा त्यांचा फंडा आहे.
एकीकडे इकडं लाडक्या बहिणीला पंधराशे देतात, पण बाकीचं आपण जर बघितलं तर वीज बिलामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली असं नाही वाटत तुम्हाला?
हो, निश्
तिकडनं पैसे घेतात काय मग काढून?
और हा पैसा जो सरकार देत आहे हा जनतेचाच आहे आणि ते बीजेपी ती करत आहे, ही हे चुकीचं आहे.
हम्म.
जनतेला रोजगार द्यायला पाहिजे
बिलकुल. हम्म. म्हणजे महिलांना रोजगार द्यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
आणि रोजगार हा हा
पंधराशे रुपये देण्याऐवजी त्यांना रोजगार द्या.
रोजगार द्यायला पाहिजे, रोजगाराची सेवा उपलब्ध करून द्या तुम्ही.
हम्म.
महिलांना झालं, त्यांना रोजगार द्या की जे आपल्या कमाईतून खर्च करू शकतील.
म्हणजे सरकार काय असे पैसे वाटून काय लोकांना आदत पाडून देत फुकटाची?
हा हा, हे फुकट बसून खाण्याची हे सरकारचे धोरण आहे हे, तर ते होणार नाही.
हम्म.
जनतेला तुम्ही रोजगार द्या.
बिलकुल, रोजगार आवश्यक आहे.
हा
नाही, नक्कीच रोजगार दिला पाहिजे, कारण ताईंचा खूप मुद्दा चांगला आहे की असे योजना दिल्यापेक्षा त्यांना रोजगार द्या, म्हणजेच त्यांना योजनेची गरज पडणार नाही असं ताईचं म्हणणं आहे. ताई, आता शेवटचा प्रश्न आहे. पंधरा जानेवारीला निवडणूक आहे आणि आपल्या प्रभागातल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
हो, मी मतदारांना आवाहन करणार आहे की तुम्ही काँग्रेस पार्टीला निवडून द्या आणि आम्ही भरपूर जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच ते करू सुद्धा.
हम्म. हम्म. तुमच्यासोबत कोण कोण उमेदवार आहे पॅनलमध्ये?
माझ्यासोबत मी एस सी कॅटेगरीमधून सुनीता दीपक तभाने, एस टीमधून सरस्वती वि विजय सलामेताई, ओ बी सीमधून सीमा अरुण डवरेताई आणि ओपनमधून जोगिंद प्रमोद ठाकूर, हे चार उमेदवार आम्ही आहो.
हम्म. ठाकूर. हम्म.
आम्ही चारही लोकांनी पंजाचं चिन्ह दाबून खूप मोठ्या संख्येने काँग्रेस पार्टीचे हात मजबूत करा, हेच आव्हान माझे आहे.
चिन्ह. हम्म. नक्कीच अ, या चारही उमेदवारांना जे आहे अ, पंजा चिन्हाचं बटन दाबून विजय करा असं आवाहन जे आहे आपल्या तभाने ताईंनी केलेलं आहे आणि त्यांनी खरोखरच चांगले मुद्दे मांडलेले आहे. कारण शिक्षणाचा मुद्दा खूप महत्त्वाचा मुद्दा अ, त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. त्याबरोबरच आरोग्याचा मुद्दा सुद्धा त्यांनी मांडलेला आहे आणि त्याहीपेक्षा जे आहे रोजगार द्या, कारण योजना देऊ नका, अ, महिलांना रोजगार द्या अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर निवडून आल्या तर नक्की शिक्षणाचा प्रयत्न पहिले सोडेल, नाही ताई?
हो हो, शिक्षणाचा मुद्दा पहिला.
शिक्षणाचा मुद्दा पहिला घेईल. तर नक्कीच मित्रांनो, पंधरा जानेवारीला निवडणूक आहे, तुम्ही घरात बसू नका, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून हा सगळ्यात अमूल्य असा आपल्याला अधिकार दिलेला आहे. त्या अ, अधिकाराचं तुम्ही सोनं करा, कारण तुमच्या एका मताने जे आहे तुमचा नगरसेवक बनणार आहे. म्हणून घरी बसू नका. पंधरा जानेवारीला पोलिंग बूथवर जा, मतदान करा आणि सोळा जानेवारीला जो आहे तो निकाल लागणार आहे, त्यात तुम्हाला कळणार आहे की माझ्या प्रभागाचा नगरसेवक कोण येणार. तर नक्कीच तोपर्यंत तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. ताई धन्यवाद तुमचं डब्ल्यू एच न्यूजला वेळ दिल्याबद्दल.
हो, मी पण सगळ्यांचा धन्यवाद करते.
तर बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.